नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरातील सुपरिचित व्यक्तिमत्व, समाजसेवी, नाट्यकलावंत, पत्रकार सागर मुने वणी नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून तशी तयारी त्यांनी अनेक दिवसापासून सुरू केली आहे. सागर मुने हे वणी शहरात चांगलेच प्रसिद्ध व्यक्तिमत्व असून त्यांनी शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहे. शालेय जीवनापासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. लोकवर्गणीतून त्यांनी अनेक वृक्ष लागवड केली आहे. वणी शहरात होणाऱ्या प्रत्येक धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक कार्यात ते हिरारीने सहभागी होत असतात. सागर मुने हे उत्कृष्ट नाट्यकलावंत व गायक आहे. संस्कार भारती समिती, सागर झेप संस्थेच्या वतीने त्यांनी लोकहिताची कामे राबविली आहे. शाळा क्रमांक 5 येथे हनुमान मंदिराजवळ सागर मुने दरवर्षी भव्य तान्हापोळा भरवित असतात. 2024च्या तान्हापोळ्याने सर्व वणीकरांचे लक्ष वेधले होते. नगरसेवा समितीच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम, नाट्यकला शिबिराचे आयोजन करणे, गाण्याचा व नाटकेचे कार्यक्रम घेणे, बळीराजा चेतना अभियान राबविणे, हर घर तिरंगा कार्यक्रम घेणे असे विविध सामाजिक कार्यक्रम त्यांनी राबविले आहे. तर पत्रकारी क्षेत्रात त्यांनी न्यूज आपली वणी, दैनिक देशोन्नती, AM news, दैनिक अजिंक्य भारतच्या माध्यमातून अनेकांच्या समस्या सोडवून न्याय देण्याचे कार्य केले आहे. त्यांच्या घराला कोणताही राजकीय वारसा नसून त्यांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण केले आहे. ते कोणत्या पक्षाकडून येत्या निवडणुकीत निवडणूक लढणार किंवा कोणत्या प्रभागातून लढणार हे स्पष्ट नसले तरी ते वणी नगर परिषदची निवडणूक लढणार हे मात्र सत्य आहे.